देशामध्ये सोन्याच्या किमतीनं उच्चांक गाठला, मात्र सोन्याच्या मागणीत थेट सोळा टक्क्यांनी घसरण झाली आहे. सोन्याच्या मागणीत घट होण्याची नेमकी कारणं काय आहेत? सोन्याची मागणी घटल्यानंतर सोन्याचा दरही कमी होणार आहे का? पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. सोन्याची मागणी सोळा टक्क्यांनी घसरली. दागिन्यांपेक्षा गुंतवणुकीसाठी ग्राहकांचं प्राधान्य. सोन्याची मागणी घटली, दरही घसरणार. यंदाच्या दिवाळीत सोन्याच्या दरानं सर्व उच्चांक मोडले. आता दिवाळ सण संपताच सोन्याचा भावही हळूहळू उतरतोय. यंदा सोन्याच्या उच्चांकी दरामुळे ग्राहकांच्या खिशावर भार चांगलाच वाढला. त्यामुळे जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत देशातील सोन्याची मागणी तब्बल सोळा टक्क्यांनी घसरली आहे. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. दोन हजार चोवीसच्या तिमाहीत सोन्याची मागणी दोनशे अठ्ठेचाळीस टन एवढी होती, पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत ही मागणी दोनशे नऊ टनांवर पोहोचली आहे. म्हणजेच एकूण मागणीत सोळा टक्क्यांची घट झाली आहे.
सोन्याची मागणी कशी घटली आहे की सोन्याचे भाव एक लाख पस्तीस हजारपर्यंत सोन्याचे भाव गेले होते. त्याच्या मागचं कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन होतं. मध्ये इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढत होती, कारण की सर्व मार्केट हे अनस्टेबल होते. त्यामुळे अनस्टेबिलिटीमुळे, जिओ पॉलिटिकल टेन्शनमुळे सगळी गुंतवणूक ही सोन्यामध्ये वळली होती. पण कुठेतरी आता मार्केट स्टेबल झाल्यामुळे, जिओ पॉलिटिकल टेन्शन संपल्यामुळे अचानक सोन्याचे जे सोन्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट होती ती वळली आणि बाकी बाकी ऑप्शन्समध्ये ती इन्व्हेस्टमेंट गेली आणि सोन्याचे भाव एक पस्तीसचे एक सतरापर्यंत आले होते. पण आता परत परत सोन्याचे भाव हळूहळू आता परत एक लाख एकवीस हजारपर्यंत आता पोहोचलेले आहे.
आकडेवारीतली आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ग्राहकांमध्ये सोन्याच्या दागिन्यांची मागणीही घटली आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात सोन्याच्या किमतीत झालेली वाढ बघून लोकांचा दागिने खरेदी करण्यापेक्षा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकडे कल जास्त दिसतोय. दोन हजार चोवीसच्या तिमाहीत दागिन्यांची मागणी एकशे एकाहत्तर टन एवढी होती, पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत ही मागणी एकशे सतरा टनांवर पोहोचली. म्हणजेच दागिन्यांच्या मागणीत एकतीस टक्क्यांची घट झाली आहे. सोन्यात गुंतवणुकीचे आकडे पाहिले तर दोन हजार चोवीसच्या तिमाहीत शहात्तर टन सोन्याची गुंतवणूक होती, पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत ही मागणी एक्क्याण्णव टनांवर पोहोचली आहे. म्हणजेच एकूण मागणीत वीस टक्क्यांची वाढ झाली आहे. सोन्याची मागणी घटली असली तरीही किमतीत फारशी घट झालेली नाही. चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख एकोणीस हजारांच्या पार आहे, तर बावीस कॅरेट सोन्यासाठी एक लाख दहा हजारांच्या घरात किंमत मोजावी लागते. त्यातच आता लग्नसराईचा काळ जवळ आलाय, त्यामुळे सोन्याच्या दरात अजून घट होणार का याकडे ग्राहकांचं लक्ष लागलंय.
ज्याप्रमाणे सोन्याची खरेदी होते, इंटरेस्ट रेट्स कमी होत आहे, त्या हिशोबाने आपण बघितलं तर सोन्याचे भाव परत वाढायची शक्यता आहे.
गुंतवणूक करण्यास अधिक प्राधान्य असल्याचं पाहायला मिळतं.
रिटर्न्स दिलेले आहे. शॉर्ट टर्ममध्ये आपण बघितलं, सोन्याने जवळजवळ पन्नास हजार रुपयांनी सोन्याचा भाव वाढला एका वर्षातच. तर कुठेतरी हे अट्रॅक्शन जे आहे हे सोन्यामध्ये हे वेगळं झालेलं आहे. बाकी इन्व्हेस्टमेंट बाकी इन्व्हेस्टमेंटच्या मुकाबल्यामध्ये सोन्या सोन्यामध्ये जास्त पैसे भेटलेले आहे. त्यामुळे ज्यांनी आतापर्यंत सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली नव्हती तेही आता सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करताय आणि वाढत्या वाढत्या भावाचा फायदा उचलून घेत आहे.
तिसऱ्या तिमाहीत दागिने खरेदीचं प्रमाण कमी असलं तरी तुलनेत गुंतवणुकीचं प्रमाण वाढलं. पण दोन हजार पंचवीसच्या चौथ्या तिमाहीत भारताची एकूण सोन्याची मागणी सहाशे ते सातशे टनांच्या दरम्यान राहील असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवलाय. सोन्याच्या मागणीत घट होत असली तरीही चांदीच्या मागणीत चांगलीच वाढ होतीये. सोने खरेदी आवाक्याच्या बाहेर गेल्यामुळे लोकांचा कल चांदी खरेदीकडे वाढलाय. शिवाय जागतिक बाजारपेठेतही चांदीची मागणी पुरवठ्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात वाढली आहे. सर्किट बोर्ड, सेमीकंडक्टर, केबल्स अशा औद्योगिक उत्पादनांमध्ये चांदीचा वापर केला जातो. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रात चांदीचा पुरवठा कमी पडू लागलाय. जागतिक स्तरावर चांदी उत्पादन करणाऱ्या देशांनी उत्पादनाचा स्तर वाढवलाय. दोन हजार पंचवीसमध्ये मेक्सिको देशाने सर्वाधिक चांदीचं उत्पादन घेतलं. तब्बल पाच हजार सातशे पंच्याहत्तर टन चांदी मेक्सिकोत काढली गेली. या पाठोपाठ चीनने तीन हजार चारशे सव्वीस टन उत्पादन करून दुसरं स्थान मिळवलं. चीननंतर पेरू देशानं तीन हजार तीनशे एकोणसाठ टन, बोलिव्हियानं एक हजार चारशे शहाऐंशी टन, चिली देशाने एक हजार तीनशे बेचाळीस टन, पोलंडमध्ये एक हजार तीनशे एकवीस टन, रशियामध्ये एक हजार दोनशे पंच्याहत्तर टन, ऑस्ट्रेलियामध्ये एक हजार दोनशे आठ टन, अमेरिकेनं एक हजार एकशे सत्तावीस टन, अर्जेंटिनाने आठशे चाळीस टन, तर भारताने सातशे टन आणि कझाकिस्तान देशानं चारशे पन्नास टन चांदीचं उत्पादन घेतलं. जागतिक स्तरावर चांदी उत्पादनात भारत बाराव्या स्थानी असला तरीही भारत हा चांदीचा जगातला सर्वात मोठा ग्राहक आहे आणि भारताच्या चांदीच्या एकूण मागणीपैकी ऐंशी टक्के चांदी आयात केली जाते. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठ महिन्यांमध्ये तीन हजार तीनशे टन चांदी आयात करण्यात आली. सोन्याचे दर वाढल्यामुळे चांदीची मागणी चांगलीच वाढतीये. त्यामुळे येत्या काळात सोन्यासोबतच चांदी ही सर्वसामान्यांना दुरावतेय का अशी स्थिती निर्माण झाली आहे. Bureau report, N D T V Marathi. यानंतर घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर लगेचच परतूया. पाहत रहा N D T V Marathi.